मान्यवर नेते महाविकास आघाडीचे या रावेर जळगावचे उमेदवार जळगावचे उमेदवार करण पाटील आणि रावेरचे उमेदवार श्रीराम पाटील या दोन्ही पाटलांना आपल्याला संसदेमध्ये पाठवायचं आहे मगाशी जयंतरावांनी सांगितलं आपण अनेक वर्ष इथे भारतीय जनता पक्षाला निवडून देतो भारतीय जनता पक्ष चोर आणि लफंग्यांचा पक्ष आहे आणि नरेंद्र मोदी हे त्या चोरांचे सरदार आहेत मगाशी उल्लेख केला खाऊ जनता पक्ष भाजपा म्हणजे भाड खाऊ जनता जळगाव आणि रावेर मधल्या अशा भाडखाऊना गाडण्याची हिंमत इकडल्या जनतेमध्ये आहे मला खात्री आहे की महाराष्ट्रावर या भाडखाऊने जो अन्याय केला अत्याचार केलाय त्याचा बदला घेण्याची ही वेळ आता आपल्यावरती आलेली या तप्त उन्हामध्ये आपण जमलेला सूर्य आग ओगतोय घामा घूम झालेला आत आणि ज्यांनी अडीचशे खोके घेऊन घरात बसलेले आहेत ते आज आपल्या सभेकडे पाहतायत काय होता इकडं महाराष्ट्रातली सगळ्यात मोठी गद्दारी या जिल्ह्यामध्ये झाली कोण मी नाव घेत नाही या पान टप्रीवाल्याला पान टक्रीवालेला या पान टकरीवाल्याला बाळासाहेब ठाकरे आमदार केला मंत्री केला चार जून नंतर त्याला परत पाणटपरीवर बसवायची जबाबदारी सगळे आणि म्हणून जळगाव आणि रावेर या दोन्ही लोकसभा मतदारसंघामध्ये आपल्याला निष्ठावंतांची ताकद काय आहे हे दाखवून देण्याची ही वेळ आहे मग श्री जयंतरावांनी सांगितलं की या महाराष्ट्राची अस्मिता असलेले दोन नेते माननीय शरद पवार साहेब आणि माननीय शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे या दोन्ही पक्ष हे दोन्ही पक्ष त्या भाडखावनी का फोडले याचं कारण असं आहे त्यांना हा महाराष्ट्र लुटायचा आहे आणि आम्ही त्या लुटीला विरोध करत होतो म्हणून त्यांनी आपला पक्ष फोडलेला आता नरेंद्र मोदी म्हणतो या वेळेला आम्ही चारशे जागा जिंकणार चारशे पार याच्यावरती उद्धव ठाकरे साहेबांनी सांगितलंय अरे चारशे पार काय या वेळेला तरी पार जळगावच्या आणि रावेरच्या जनचनही तरीपारीची नोटीस इकडल्या गदारांना दिली पाहिजे इकडल्या उमेदवारांना दिली पाहिजे चारशे पाच अरे तुझ्या बापाची लोकशाही आहे का बाळासाहेब ठाकरेंनी शिवसेनेची स्थापना केली ती तुमच्या आमच्यासारख्या सामान्य मराठी माणसासाठी हा महाराष्ट्र टिकला पाहिजे हा शेतकरी टिकला पाहिजे मुंबई जी महाराष्ट्राची राजधानी आहे ती आपल्या महाराष्ट्रात राहिली पाहिजे म्हणून बाळासाहेब ठाकरेंनी शिवसेनेची स्थापना केली पण या नरेंद्र मोदी आणि अमित शहाला आपली मुंबई गुजरातला पाळवायची आहे आणि म्हणून त्यांनी शिवसेना फोडली हे आपल्याला होऊ द्यायचं नाही नरेंद्र मोदी निवडणूक हरतो आहे लक्षात घ्या मोदी तो घडू ते नाही रहा आहे चार जून नंतर या देशामध्ये इंडिया आघाडीचं सरकार येत आहे आणि मग हे जे खोकेवाले आहेत त्यांच्या खोक्याचा हिशोब शांतपणे करो आम्हाला जेलमध्ये टाकलं ज्या जेलमध्ये आम्ही होतो ती जेल आता तुमच्यासाठी असेल हा महाराष्ट्र तुम्हाला माफ करणार शेतकरी <laughs> या या देशामध्ये या देशामध्ये नरेंद्र मोदी वनवण फिरतात ही गॅरंटी ती गॅरंटी ती गॅरंटी अरे तुझ्या निवडून येण्याची गॅरंटी नाही तू का आम्हाला गॅरंटी देत चार जून नंतर तुम्ही पंतप्रधान राहील का नाही याची गॅरंटी नाही आहे आणि तुम्ही आम्हाला गॅरंटी देताय गेल्या दहा वर्षामध्ये आपण जी गॅरंटी दिली त्याचं काय झालं ते आधी सांगा मला अशी वक्त्याने उल्लेख केला दोन कोटी रोजगार प्रत्येक वर्षाला देणार होते दोन कोटी मला असं वाटतं आतापर्यंत या देशामध्ये दोन लाख सुद्धा रोजगार ते देऊ शकले नाहीत उलट महाराष्ट्राचा वाट्याचा रोजगार ते गुजरातला पळून घेऊन गुजरातमध्ये नोकर भरती बंद आहे सगळ्याकडे बेरोजगार असतील शेतकरी असतील कष्टकरी असतील महिला असतील विद्यार्थी असतील या राज्यामध्ये या देशामध्ये आज कोणी सुखी नाही आहे आणि अशा अशा निर्घृण सरकारला आपल्याला परत निवडून द्यायचं नाही हा महाराष्ट्र छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव सांगतो या महाराष्ट्रामध्ये बेमानी आणि गद्दारीला स्थान नाही मगाशी सूर्याजी पिसाळ खंडूजी खोपडांचा उल्लेख आवाड केला पण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये चाळीस खंडूजी खोपडे आणि शिवसेनेमध्ये चाळीस सूर्याजी जी निर्माण झालेले आहेत त्यांचा गडलोट आपल्याला करावा लागेल आणि हा महाराष्ट्र आपल्याला पवित्र करावा लागेल काय मारणार मारू चार जून नंतर या गद्दारांना रस्त्यावर फिरणं मुश्किल होईल इतकी जनता जनताची त्यांना घरामध्ये तोंड लापून बसवावं लागेल मी आपल्याला इतकंच सांगे आज फार मोठं भाषण करण्याची वेळ नाही आपल्याला दोन्ही उमेदवारांचे अर्ज भरायचे आहेत आज आणि आजपासून उद्याची निवडणूक होईपर्यंत आपल्याला प्रत्येकाला शिवसेनेची मशाल आणि राष्ट्रवादी काँग्रेसची तुतारी वाजवणारा माणूस हे घराघरामध्ये पोचवायचा आहे मशाल हे क्रांतीचं प्रतीक आहे आणि तुतारी हे युद्ध हे युद्धाचं प्रतीक आहे हे महाराष्ट्रामध्ये युद्ध सुरू झालेलं आहे आणि हे युद्ध महाविकास आघाडी जिंकल्याशिवाय राहणार नाही एवढंच मी सांगतो आणि मी पुन्हा एकदा आपल्याला आवाहन करतो जळगाव आणि रावेल या दोन्ही मतदारसंघातले महाविकास आघाडीचे उमेदवार यांना आपण मोठ्या मताधिक्याने विजय करा आणि या देशामध्ये नरेंद्र मोदीची हुकुमशाही